बदनापूर तालुक्यातील युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी बदनापूर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासन दिलं होतं, आम्ही संपूर्ण शेतकऱ्याला कर्जमाफी निवडणुकीच्या नंतर देऊ, आणि त्यांचं सरकार पूर्ण बहुमतात आल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्याला दिलेल्या आश्वासनाचा त्यांना पूर्णपणे विसर पडलेला आहे. या सरकारला शेतकऱ्याचा विसर पडला, कष्टकऱ्यांचा विसर पडला. हे शेतकरी, हे सरकार जाती जातीत भांडणं लावण्यात मग्न आहे. या सरकारला जाती जातीत तेढ निर्माण करण्यामध्ये जास्त स्वारस्य आहे. या सरकारला शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्यांकडे बघायला त्यांना वेळ नाही. बच्चू भाऊ कडू नावाचे शेतकऱ्यांचे नेते उपोषण करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम केलं जात आहे. शेतकऱ्यांची पोरं दिलेला शब्द पाळावा यासाठी आंदोलन करतायत, त्यांना नोटीस देण्याचं काम हे सरकार करतंय. म्हणून तालुका तालुका स्तरावर महाराष्ट्रातील शेतकरी आता एकजूट आणि एकसंघ होत चालले आहे आणि हेच एकसंघपणा आता दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. आणि चालू असणाऱ्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. या ठिकाणी आमदारामध्ये सत्ताधारी आमदार, विरोधी पक्षातले आमदार लहान लेकरासारखे चिल्लर भांडणं करतायत, एकमेकांच्या गाड्याजवळ दरवाजे खोलतायत आणि चिल्लरपणा करण्याचं काम आमदार करतायत. तुम्हाला शेतकऱ्यांचे न्याय हक्कासाठी प्रश्न मांडण्यासाठी विधान भवनात पाठवलंय, तुम्ही चिल्लरपणा थिल्लरपणा दाखवतायत आणि या ठिकाणी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असाल तर प्रत्येक घरातला शेतकरी आता रस्त्यावर उतरणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता आणि कर्जमाफीचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेतकरी स्वस्थ बसणार नाही. आणि या अधिवेशनात जर तुम्ही निर्णय घेतला नाही तर या अधिवेशन सरकारचं चालू आहे. या अधिवेशनामध्ये जे सरकारच्या बाबतीत अधिवेशन चालू आहे, या अधिवेशन चालवणाऱ्या सरकारला सुद्धा खुर्चीवर शेतकऱ्यांनी बसवलेलं आहे. शेतकऱ्याचे निर्णय घेऊ नका, खुर्चीवरून खाली कसं उतरायचं हे सुद्धा शेतकरी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.